राम राम, मी Prakash Mahajan. बनाकर फकीरों का हम भेस गालिब, तमाशाए अहले करम देखते. आज सकाळी सकाळी गालिबचा हा शेर मला आठवला. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, एक सामान्य जनतेपैकी एक म्हणून गेली काही दिवस या महाराष्ट्रात या राजकारणी लोकांचे जे खेळ चालले आहेत ना, ती पाहून उद्विग्नता आलेली आहे. समजत नाही काय चाललंय, कोण बरोबर कोण चूक. आज हे बरोबर होते तर काल चूक होते का, काल बरोबर होते तर आज चुकले का? काल एकमेकाची वैरी आज एकमेकाच्या गळ्यात गळे घालून उभा आहेत. आणि मग कार्यकर्ता जर यांना सोडून गेला तर तो गद्दार, तो हरामखोर, तो खोकेबाज, तो पैशासाठी गेला, तो स्वार्थासाठी गेला. काल ते ठाकरे बंधू एकत्र आले, आज पवार काका पुतण्या एकत्र येणार. अरे मग वेगळे कशाला झाला होतात? का आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांच्या भावनाशी तुम्ही खेळलात? का वेगळे झालात तुम्ही? हा प्रश्न मी ठाकरे बंधूंना विचारतो. अरे तुम्हाला वेगळं व्हायचं होतं तर आज एकत्र आलात, एकत्र आलात तर कोणत्या कारणाने एकत्र आलात? आणि वेगळे झालात तर का वेगळे झालात? Raj Thackeray या घे भरारीच्या अभियानामध्ये मी भरारीनं हिरारीनं भाग घेतला. Uddhav ठाकरेवर तोंड सुख घेतलं, संजय राऊतवर तोंड सुख घेतलं. आज तुम्ही एकत्र झालात. मी तर पाहतच राहिलो. आम्ही ज्यावेळेस म्हणलं एकत्र या त्यावेळेस आला नाहीत. आज एकत्र आलात, का एकत्र आलात? ते आता वडवे दूर झाले का? ते तुमच्या सगळे एकमेकाविषयी असलेले किलमिश दूर झाली का? अरे एकमेकाचे वाभाडे तुम्ही काढले, एकमेकाच्या वस्त्रहरण तुम्ही केले, वडे काढले, सूप काढलं, लहानपणी सांभाळल्याचं काढलं. काय करावं कार्यकर्त्यांनी? आणि काल एक मनसेचा संभाजीनगरचा जिल्हा प्रमुख गेला, तुम्ही त्याला गद्दार म्हणता. खरे गद्दार कोण आहेत? आज अजित पवार आणि मोठे पवार साहेब एक झाले, अरे मग वेगळे का झाला होतात? काय राजकारण होतं तुमचं? सत्तेत जाण्यासाठी म्हणून तुम्ही नाटक तर केलं होतं, आणि पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी तुम्ही एकत्र आलात. त्या प्रशांत जगतापची तळमळ खरी आहे. सामान्य कार्यकर्त्याचा खूप खूप कोंडमारा झाला आणि तुमची इतकी आपसात हितसंबंध आहेत की ज्याला तुम्ही चक्की पिसवायला लावत होतात त्याच्यासोबत राज्य करतात, ज्याला तुम्ही खडी फोडायला लावणार होतात त्याच्या गळ्यात मंत्रिमंडळाचे हार घालता. आम्ही कार्यकर्त्यांनी काय पाहावं? आणि तुमच्या नेत्याच्या आपसात एवढे संबंध चांगले आहेत की तुम्ही एखाद्या नेत्याच्या मनात जर तो कार्यकर्ता घ्यायचा नसेल तर त्याची मर्जी राखण्यासाठी तुम्ही कार्यकर्त्याला घेत नाहीत, त्याला वेटिंगवर ठेवतात. सुधीर भाऊ, तुमच्यात हिंमत आहे का? विचारा भारतीय जनता पक्षाला, तुम्ही कुणाला वेटिंगवर ठेवलंय? अरे रे रे, जनता काय तुमच्याकडून अपेक्षा करते आणि तुम्ही काय वागतात? हे तुमचा सगळा स्वार्थ आहे, तुमचं ढोंग आहे. मराठी माणसाचं हित, महाराष्ट्राचं हित सगळं ढोंग आहे. तुम्हाला सत्ता पाहिजे, सत्ता उपभोगायची आहे, सत्तेवर राहायचं आहे. तुम्ही केली ती श्रावणी आणि सामान्य कार्यकर्त्यांनी केलं तर शेण खाल्लं तो गद्दार कसा होऊ शकतो? स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. या तुमच्या अशा भांडण्यातून आणि एकत्र येण्यातून कार्यकर्ता अक्षरशः भरडला जातोय. त्याला समजत नाही काय करावं, त्याने कुठं जावं, कुणाकडं पाहावं. आणि मग कार्यकर्ता जर थोडा इकडे तिकडे गेला तर त्याच्यावर तुम्ही गद्दारीचा शिक्का मारता. हा अधिकार तुम्हाला नाही आहे. जाता जाता एक सांगायचं राहूनच गेलं. उद्धव साहेबाचा सोकान्या त्यांच्या काल बरोबर होता. आता ग्रामीण भागातल्या लोकांना सोकान्या या शब्दाचा अर्थ माहिती, शहरी भागातल्या लोकांना तो थोडा अश्लील वाटेल. तसं नाही आहे. आमच्या खेडेगावामध्ये नवरदेव ज्यावेळेस लग्नाला जातो तर नवरदेवाचे बरेच मित्र असतात, भाऊ असतात, नातेवाईक असतात. त्याच्यापैकी एक जो खास असतो त्याला सोकान्या म्हणतात. उद्धव साहेबाचा सोकान्या संजय राऊत सोबत होता. खरं म्हणजे आज संजय राऊतच खरा बडवा, याच्यामुळेच राजसाहेब दूर झाले आणि तोच आता उद्धव साहेबाचा सोकान्या म्हणून काल तिसऱ्या खुर्चीवर बसला होता. पण आमच्यासारख्याला प्रश्न पडला की आमच्या राजसाहेबांचा सोकान्या कुठं गेला? गेला बाळा कुणीकडे? तर मला असं कळालं की या सोकान्यावरून तुंबळ वाक्ययुद्ध झालं. कुणी सोकान्या व्हायचं? कारण राजसाहेबांच्या काचेच्या त्या खोलीमध्ये बसलेले बरेच सोकाने असतात आणि शेवटी राजसाहेबांनी सांगितलं की कुणी सोकान्या माझ्यासोबत यायचा नाही, म्हणून आमचा बाळा बिचारा स्टेजवर नव्हता, म्हणून गेला बाळा कुणीकडे हा प्रश्न मला पडला. धन्यवाद.